बोरामणी येथे लांब पल्ल्याच्या ST बस थांब्याचे झाले उद्घाटन. धनेश आचलारे यांच्या प्रयत्नाला आले यश. माजी पंचायत समिती सदस्य धनेश आचलारे यांनी येथील ग्रामस्थांच्या सोयीसाठी सर्व प्रकारचे लांब पल्ल्याचे बस थांब्यासाठी प्रयत्न केले होते. यामुळे आज त्यांचे उद्घाटन सोलापूर ST महामंडळाचे वाहतूक नियंत्रक नागेश रामपुरे आणि सुनील भोसले यांनी केले. यावेळी माजी पंचायत समितीचे सदस्य धनेश आचलारे, माजी सरपंच राजकुमार हलसगे, चन्नवीर मटगे, रफिक मुजावर, सोसायटी चेअरमन भारत कवडे, वजीर मुजावर, आप्पा हलसगे, माजी सरपंच माणिक ननवरे, उपसरपंच संजय माळी, श्याम भोसले, राज साळुंके, अंकुश राठोड, राजकुमार हुक्किरे, विश्वनाथ हेबळे, तेरे नाम, योगीनाथ करके, राजकुमार वाघमारे, विकास भोसले, दिलीप जेवळे, योगीनाथ करके, व्यंकप्पा पवार, शोएब पटेल, मारुती वाघमारे, नितीन मोहिते, नागनाथ विभुते, अबू भगरे, नन्नू नदाफ, विश्वनाथ स्वामी, चंद्रकांत जेवळे आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. विनंती बस थांब्यासाठी बनवण्यात आलेल्या दोन बोर्डांपैकी एक बोर्ड माजी पंचायत समिती सदस्य धनेश अचलारे आणि दुसरे बोर्ड माजी सरपंच राजकुमार हलसगे यांनी स्वखर्चातून बनवले आहे.
ST महामंडळाचे वाहतूक नियंत्रक मान्य श्री रामपुरे साहेब व सुनील भोसले साहेब यांच्या हस्ते ST बस थांबा उद्घाटन झालेले. यावेळी सर्व गावातील ग्रामस्थ नागरिक उपस्थित होते आणि साहेबाला आम्हाला एक विनंती करायची होती की ज्यावेळेस आमचे बोरामणीचे नागरिक जर सोलापूरवरून बोरामणीला यायचं असेल तर सोलापूर ते नळदूरचे तिकीट काढायला लावतेत आणि नळदूर ते बोरामणीला यायला पाहिजे असेल तर सोलापूरचं तिकीट काढायला लावतात. त्यासाठी आम्ही साहेबांना विनंती केलं होतं की साहेब, ST थांबा आणि आमच्या गावाला न्याय मिळावा, कारण का जे एक्सप्रेस गाड्या उभारत नव्हते आणि आमच्या ह्या विशेष शासनाचा लाभ महिलांना मोफत होतं, ते महिलांनाचा लाभच मिळत नव्हतं. त्यासाठी आम्ही साहेबांना विनंती केली होती आणि साहेबांनी आजच्यापासूनच ST थांबण्याची विनंती केली आणि उद्यापासून 8 दिवस स्वतः वाहतूक नियंत्रक साहेबांनी स्वतः येऊन उभारून सर्वांना सूचना देत आहेत आणि सर्व कायमस्वरूपी हे साहेबांनी आमचं स्वीकारले, तर त्याबद्दल मी रामपुरे साहेबांचं व भोसले साहेबांचं बोरामणीच्या ग्रामपंचायती वतीनं मी आभार मानतो.
आजच्या या विनंती थांब्याच्या उद्घाटनाला बोरामणी ग्रामस्थांनी सर्वांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. त्यांची जी मागणी आहे ती अगदी रास्त मागणी आहे की बोरामणी हे ग्रामपंचायत जरी असली तरी तेथील लोकसंख्या फार मोठ्या प्रमाणात आहे. त्यांच्या निवेदनाचा मान ठेवून जास्तीत जास्त मॅक्झिमम सोलापूर डेपोच्या सर्व गाड्या इथं बोरामणीला थांबा घेतील व तसेच ज्या उमरगा आगाराच्या गाड्या आहेत किंवा इतर विभागातून येणाऱ्या गाड्यांना देखील बोरामणी थांबा देण्याचा आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करून तसे लेखी आदेश काढण्याचा प्रयत्न करू.